श्री स्वामी समर्थ. तर बघा, इथे तुम्हाला दारावरती जे मोठ्या आकारामध्ये मोठे मोठे असे बोट, पंजे, हाताचे बोट, म्हणजे हा जो ठसा आहे तो दिसत आहे का? तर तो ठसा आहे एका स्वामी भक्ताच्या घरचा. आणि हे बघा, ज्या आपण पादुका देवघरामध्ये पुजतो आपल्या स्वामीच्या, अक्कलकोट महाराजांच्या स्वामीच्या या पादुका ज्या आपल्या घरामध्ये पुजतो त्या पादुका आहेत. तर त्या कशा आहे, कशा, कुठून, कसं काय आहे हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्याच्या स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पनवेलमध्ये कांचन सुतार नावाचे ताई आहेत आणि त्यांच्या घरी गुरुचरित्राचं पारायण चालू होतं आणि ते पारायण करत असताना आणि दररोज त्या सकाळ संध्याकाळ ज्या वेळेस स्वामीला स्वामीचं दर्शन घेत किंवा पूजा अर्चा आरती करत त्यावेळेस ते म्हणायच्या, स्वामी आम स्वामी तुम्ही आमच्या घरी कधी येणार? तर पारायणाच्या काळात स्वामी त्यांच्या घरी आले, त्यांना साक्षात्कार झाला. तर हे सगळं आपण ज्यावेळेस श्रद्धेने करतो त्यावेळेस नक्की आपल्या बाबतीत घडतं. आणि स्वामी आहेत, स्वामी सगळीकडं आहेत, स्वामी चराचरामध्ये आहेत, स्वामी मनामनामध्ये आहेत, स्वामी माणसात आहेत, झाडात आहेत, फुलात आहेत, पाण्यात पानात आहेत, सगळीकडं स्वामींचं अस्तित्व आहे. तर बऱ्याचशा ताईंचा फोन येतो, मॅसेज येतात की ताई आम्ही स्वामीची एवढी भक्ती करतो, आम्ही स्वामींची सेवा करतो, पण आम्हाला प्रचिती येत नाही किंवा आम्हाला त्याचं फळ मिळत नाही, असं का होतं? तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही कुठलीही सेवा करा, कुठल्याही देवाची सेवा करा किंवा कुठल्याही देवावर विश्वास ठेवा, ज्याची त्याची श्रद्धा असते. आपले कुलदैवत आणि कुलदेवीला कधीही विसरायचं नाही. त्याच्यानंतर श्रद्धेने करा, अगदी थोडीशी पूजा करा पण श्रद्धेने करा, दिखावा करून जास्त काहीही करू नका. काही लोकांचं कसं असतं, दिखावा जास्त असतो आणि श्रद्धा थोडी असते, पूजा भक्ती जी करतात ती थोडी असते आणि दिखावा आवाढव असतो. आणि इकडंच आपल्याला सांगतात की आम्ही लई स्वामीची भक्ती करतो, आम्ही ते करतो, आम्ही हे करतो, पण ते फक्त व्हिडिओ दाखवण्यापुरतं असतं. आणि ज्यावेळेस व्हिडिओ बंद होतो त्यावेळेस त्यांचं खरं कट कारस्थान जे आहे ते बघा मागं, म्हणजे व्हिडिओच्या मागं बघायला भेटतं. तर असे बरेचसे लोक आहेत जे दिखावा जास्त करतात, दिखावा करून स्वामी सांगतात मी आहे स्वामी भक्त, मिरवू नये लोकात. तर आपण ज्यावेळेस स्वामीची भक्ती करतो त्यावेळेस कुठंही काही सांगायचं जास्त करून सांगायचं नसतं. ज्यावेळेस आपल्याला प्रचिती येते, आपली श्रद्धा स्वामीवर बसते, त्यावेळेस स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. तसं काही लोकांचं थोडं करायचं आणि जास्त सांगायचं असं असतं.
तर या ताई ज्या आहेत त्या खूप श्रद्धेने स्वामींना सगळं काही मागायच्या, स्वामींचं सगळं काही करायच्या. तसंच आपणही श्रद्धेने स्वामींचं जर केलं तर स्वामी नक्कीच आपल्या घरीसुद्धा एक दिवस येतील, आपल्याला सुद्धा स्वामीची प्रचिती येईल, यात शंकाच नाही. मग तुम्ही आता बघा दत्त जयंती येत आहे, तर दत्त जयंतीला आपल्याला स्वामीची सेवा करायची आहे. तर गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण सा असं जर सांगायचं म्हटलं तर खूप म्हणजे खूप अवघड आणि खूप पुढचा माणूस घाबरतो अशा पद्धतीचं काही जण सांगत असतात. तर पण खरं तर एवढं काही ते अवघड नाही आहे, आपल्याला सगळ्यांना घरी करता येईल असं आहे. फक्त एक धान्य अन्न आपल्याला खायचं आहे. गुरुचरित्राची सुद्धा खूप प्रचिती येते. गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपल्याला खूप असे अनुभवसुद्धा येतात. तर गुरुचरित्राचं पारायण आपण करते वेळेस श्रद्धेने मनातून, मनामध्ये कुठलेही शंका कुशंका न आणता जर आपण हे पारायण केलं तर आपल्याला याचं फळ नक्कीच मिळतं. आणि गुरुचरित्राच्या पारायणानं बऱ्याच जणांना याचं फळसुद्धा मिळत असतं. तर आता गुरुचरित्र पारायण करायचंच आहे, तर त्याच्या अगोदर तुम्ही चौदावा अध्यायसुद्धा गुरुचरित्रामधील जो चौदावा अध्याय तो सुद्धा रोज वाचला तरीसुद्धा तुमची कुठली जर इच्छा असेल तरी ती सुद्धा पूर्ण होत असते. तर कुठलीही सेवा करताना मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही कुठलीही सेवा करा, ज्यावेळेस तुम्ही सेवा करता त्यावेळेस मनातून करा, श्रद्धेने करा, भक्तिभावाने करा, तर तुम तुमची जी सेवा आहे ती कुठल्या देवताची करता ती त्या देवतांपर्यंत नक्की पोहोचत असते. फक्त सेवा करते वेळेस तुम्हाला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिवा लावून आपल्याला जी सेवा करायची आहे ती मनोमन करायची आहे. आपलं मन, आपलं तन, आपलं धन स्वामीच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि जी सेवा आहे ती सेवा करायची आहे. एवढं सगळं केल्यानंतर आपल्याला का नाही प्रचिती येणार? जर आपण मनातून नाही केलं, फक्त सगळं भरपूर तिथं आरास केले, मांडणी केली, दिखावा केला, आपलं मन जाग्यावर नाही, आपलं मन स्थिर नाही, तर आपल्याला त्याचा मेवा कसा काय मिळेल? तर हे जे स्वामी भक्त आहेत, बऱ्याच जणांना यांच्या कमेंटसुद्धा येतात जणांच्या की हे अंधश्रद्धा आहे, तर नाही. ज्यावेळेस तुम्ही स्वतः जी सेवा करता ती सेवा केल्यानंतर तुम्हाला समजेल, तुम्हाला स्वतःला अनुभव आल्यानंतर समजेल. जर तुम्हाला सुद्धा असा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही सुद्धा एकदम मनातून श्रद्धेने अशी सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. ती बऱ्याच जणांच्या त्यांना सामोरं जावं लागत आहे. बऱ्याच जण त्यांना काही काही प्रश्न विचारत असतात. तर हे एक लीला आहे, तर कुणीही अशी अंधश्रद्धा आहे असं त्या म्हणून त्रास देऊ नये, कारण देवाचा फेरा आहे, कधी कुठे कुणीकड फिरेल सांगता येत नाही. तर त्यांच्या घरामध्ये पारायण चालू असताना त्या स्वामीची मूर्ती आणि जी पोती आहे त्या पोतीमधून आणि स्वामीच्या पायातून भरपूर प्रमाणामध्ये विभूती म्हणजे रक्षा बाहेर आलेली आहे आणि ही रक्षा त्या सगळ्यांना देत आहेत आणि त्यांच्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गर्दीसुद्धा झालेली आहे. गर्दी खूप झाल्यामुळे काही लोकांनी म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तक्रार दिली. त्यानंतर ते पोलीस स्टेशनचे लोक आले, हे काय असं खरं नसतं असं तसं ती काही काही बोलून त्यांच्या घराला सुद्धा लॉक लावलेला आहे. म्हणजे लोकाला जायला बंदी घातलेली आहे आणि बाहेर जे गेट असतं त्या गेटला सुद्धा त्यांनी लॉक लावलेला आहे. तर आपल्याला सुद्धा जर असं तिथं जाऊन घ्यायचा असेल तुम्हाला म्हणजे स्वतः अनुभव घ्यायचा असेल तर ज्या वेळेस त्यांचं ते लॉक उघडेल गेटचं त्यावेळेस तुम्ही जाऊ शकता. मी त्यांच्या घराचा ॲड्रेस तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की देईन. तर कुठलीही सेवा करताना मनातून करा, स्वामी आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाहीत. स्वामी आपल्याला त्यांची प्रचिती दिल्याशिवाय राहणार नाहीत. बरेचसे असे अनुभव आहेत, बऱ्याचशा ताईंचे अनुभव आहेत, खूप त्यांच्या बाबतीत सुद्धा चांगलं चांगलं घडत असतं. तर आपल्याला सुद्धा असे अनुभव घ्यायचे असतील तर खरंच तुम्ही एकच सेवा करा, पण अगदी मनातून करा, श्रद्धेने करा, तुम्हाला सुद्धा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर ती पोतीमधून जी विभूती बाहेर आलेली होती ते स्वामी बघा पंजा, त्यांच्या हाताचा जो पंजा असतो तो दरवाजावर सुद्धा हे बघा त्यांनी मोठ्या ह्याच्यामध्ये ठळक दिसेल असा आपल्याला दिसतोच आहे. तर दरवाजावर सुद्धा त्यांनी उमटवलेला आहे. त्याच्यानंतर त्यांच्या ज्या पादुका आहेत देवघरामध्ये त्या पादुका घालून ते घरभर फिरलेले आहेत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी त्यांच्या पाय पादुका ज्या आहेत त्याची पावलं उमटलेली आहेत.
नाही जिंदा आहे. त्याची खूप मोठी प्रचिती स्वामींनी मला आज घडून आणलेली आहे आणि त्याचा प्रसाद मी सगळ्या लोकांच्या घरोघरी पोहोचवणार आणि माझ्या गुरुच्या म्हणण्याप्रमाणे स्वामी हे घरोघरी गेलेच पाहिजेत.
एका भक्तांनी मला विचारलं की ताई अं, हे एवढंच राहतं की वाढतं? म्हटलं अहो माझं आत्ता लक्ष गेलं, मी जेव्हा आली तेव्हा एवढं होतं आणि आता अर्धा तासामध्ये जवळजवळ एवढं झालंय.
मला खरंच याची खूप प्रचंड अनुभूती आली की खरंच स्वामी आहेत. ही माझी खूप श्रद्धा आहे, म्हणून मला ते स्वामींचा साक्षात्कार आज स्वतःच्या डोळ्याने बघायला दिसतो.
स्वामींची भक्ती करतो आणि त्यातून आपल्याला जे आपल्याला अनुभव भेटतात त्याला भक्ती म्हणतात.
आज आपण भेट देणार आहोत पनवेल येथील श्री स्वामी समर्थ मठाचे मठाधिपती श्री सुधाकर घरत यांची कन्या सौ कांचन सुतार यांच्या घरी. स्वामींनी हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती दिली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एक्कावन्नव्या अध्यायाच्या पोथीमधून मोठ्या प्रमाणात विभूती निघत आहे. स्वामींची प्रचिती पाहण्यासाठी असंख्य स्वामी भक्त कांचनताई यांच्या घरी येऊन स्वामींची लीला पाहून नतमस्तक होत आहेत.
प्रत्येक भक्ताला आपापल्या परीने स्वामी सेम समर्थ सेवेमध्ये असल्यानंतर कोणत्या आणि कोणत्या स्वरूपाची छोटी मोठी का असेना पण प्रचिती ही येत असते. काही माध्यमाच्या द्वाराने ती प्रकाशित करतात, काही करत नाहीत. अशीच एक प्रचिती जी आहे ती माझी मुलगी कांचन सुतार याच्या हिच्या घरी आलेली आहे. ती इथणार एका गुरुवारी म्हणजे पौर्णिमेला, त्रिपुरी पौर्णिमा होती त्या दिवशी ती इथनं सव्वा दोनच्या टायमावर रात्री गेली, मध्यरात्री मठातनं. तर ती स्वामींना म्हणे, स्वामी आज तरी घरी येता का? ती नेहमी म्हणायची जाताना का बाबा स्वामी घरी येणार का आज, आणि अशी म्हणून ती निघून जायची. पण तिचा नित्यनेम आहे की ती रात्री उशिरापर्यंत मठामध्ये असते आणि द दहा दिवसामध्ये नवरत्नामध्ये नवरात्रीला ती जी उत्सव जी असतो त्याच्यामध्ये ती सजावट करण्यासाठी नेहमी येत असते आणि तीच करते. तर अशाच एका पर्वाच्या त्या त्रिपुरी पौर्णिमेला स्वामींचा तिच्या घरी प्रकट होणं म्हणजे जाणं आणि तिला दर्शन देणं हे घडलं. आणि मग त्या ते स्वामी समर्थ तिच्या घरी आले याची प्रचिती म्हणजे तिच्या घरी ती विभूती सुरू झाली. ती पंचावन्न अध्यायाची पोथी नित्य वाचन करत असते. त्या पोथीतनं अंगारा चालू झाला, तो आज पण चालू आहे. नंतर स्वामींचे खडावा तिला मी दिलेले आहेत पूजनासाठी, त्यातनं पण विभूती चालू आहे. स्वामींची मूर्ती आहे त्यातनं पण येत आहे. म्हणजे काय आहे, स्वामींना हा एक श्रद्धेचा भाग आहे आणि भक्तीचा भाग आहे, भावनेच्या कृपाप्रसादाचा तो एक भाग आहे. इथे लौकिकता मिळवण्याचा भाग नाही आहे किंवा आम्हाला प्रकाश प्रका प्रकाशित करायचं नाही आहे का आम्ही भक्त आहोत फार मोठे किंवा आमच्या घरी स्वामी आले, ही त्यांची कृपा आहे. स्वामींना जिथे जायचं आहे तिथे ते जातात. त्यांच्या लीला असंख्य आहेत. त्या लीलाचं वर्णन करायला तर आपलं आयुष्य पुरणार नाही, कारण ते सागरासम ते विशाल त्यांच्या लीला आहेत आणि त्या लीलांचं वर्णन करणं आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे. कारण स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेतच, पण त्याच्याबरोबर भक्तांच्या मनामध्ये कुठेतरी हृदयाच्या कोनड्यात घर करून राहिलेले असतात ते, आणि त्या घरामध्ये वावरताना भक्ताला पदोपदी जाणीव होते का स्वामी समर्थ माझ्याबरोबर आहेत, आणि ती जाणीव होणं हीच भक्ती आहे. स्वामी समर्थ.
कांचन नाम्नः सह कुटुंब सह परिवार अखंड गुरुकृपा प्राप्ती प्रीत्यर्थे अलभ्य लाभ भस्मधारण कर्मणे गुरुदेव दत्त दत्त स्वरूप स्वामी महाराज देवताभ्यो नमः. काषाय वस्त्र करदंड धारणं शंखं चक्र गदा भूषित भूषणाढ्य श्रीपादराजं शरण प्रपद्ये. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गोपाल कृष्ण भगवान की, स्वामी दत्तात्रय महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव स्वामी दत्तात्रय महाराज की. नमः पार्वती पते हर हर महादेव.
परब्रह्म श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांना अभयदान देताना म्हणत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जे माझे अनन्य भावाने मनन चिंतन करतील आणि उपासना सेवा मला सर्वस्व समजून अर्पण करतील, त्या नित्य उपासना करणाऱ्या माझ्या प्रिय भक्तांचा मी सर्व प्रकारचा योगक्षेम चालवीन, असे वचन त्यांनी भक्तांना दिले आहे. या वचनाची अनुभूती कांचनताई यांच्या घरी असंख्य स्वामी भक्त घेत आहेत.
श्री स्वामी समर्थ. आज माझ्या स्वामींनी आणि माझ्या गुरुमाऊलींनी, जसं स्वामी समर्थांनी आज मला जाणीव करून दिली त्यांच्या ब्रीद वाक्याची, त्यांचं वाक्य कोणतं, हम गया नहीं जिंदा है, त्याची खूप मोठी प्रचिती स्वामींनी मला आज घडून आणलेली आहे आणि त्याचा प्रसाद मी सगळ्या लोकांच्या घरोघरी पोहोचवणार. आणि माझ्या गुरुच्या म्हणण्याप्रमाणे स्वामी हे घरोघरी गेलेच पाहिजेत आणि त्यांना मी आज अंगाच्या रूपामध्ये स्वामींना घरोघरी पाठवते. हे माझं कार्य मी आयुष्यभर पूर्ण करत राहणार. आणि स्वामींनी जसं सांगितलं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, याची जाणीव सतत माझ्या भगवंतांनी आणि माझ्या गुरुमाऊलींनी मला करून दिलेली आहे. श्री स्वामी समर्थ.
मी मगाशी कांचनताईंच्या घरी दर्शनासाठी आली. आधी मठामध्ये गेलेली आणि मठामध्ये मला सेवा करायची होती, पण तिथे आज काही माझ्यासाठी सेवा नव्हती, म्हणून मग इथे कर ऍक्च्युली टाइम आहे रोज पाच ते सात, पण मला मी असा अंदाज लावला की गुरुवार आहे आणि इथे कदाचित दर्शन चालू असेल, म्हणून मी जस्ट इकडे आली. पण इथे खूप प्रचंड लाईन होती दर्शनासाठी आणि कांचनताईंची खूप कामाची गडबड चालली, त्यांच्या मुलाला स्कूलला जायचं होतं आणि सेवेकरी सध्या इथे नव्हतं. तर मी विचारलं ताईंना की मी सेवा करू का, तर ताई म्हणते लगेच बस इथे, आणि मला तिथे सेवा करायला मिळाली. आणि जेव्हा मी आली तेव्हा स्वामींच्या चरणाजवळ अगदी एवढा एवढाच लेअर होता उदीचा. आणि एक अर्धा तासानंतर एक से मी तिथे अंगारा लावत होते तेव्हा एका भक्तांनी मला विचारलं की ताई हे एवढंच राहतं की वाढतं? म्हटलं अहो माझं आत्ता लक्ष गेलं, मी जेव्हा आली तेव्हा एवढं होतं आणि आता अर्धा तासामध्ये जवळजवळ एवढं झालंय. हा एक मला इथल्या इथे आता बसल्या बसल्या एक दोन मिनिटाचा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ.
मी पंधरा वर्ष झाली स्वामी भक्त आहे आणि मला खूप असे अनुभव आलेले आहेत. आणि मला जेव्हा बाहेरून कळालं की कांचन यांच्या घरी स्वामी समर्थांचं चमत्कार झालेला आहे, म्हणून मी दर्शनासाठी इथे आले होते की दर्शन घेईन आणि निघून जाईल. पण जेव्हा मी इथे आले, दर्शन घेतले, त्या टायमाला म्हणजे स्वामींनी माझ्याकडून सेवा करून, म्हणजे चार तास मी इथे होते आणि स्वामींनी माझ्याकडून सेवा करून घेतली. आणि हा खूप मोठा अनुभव होता माझ्यासाठी की मला खूप छान वाटलं, शांत वाटलं.
स्वामींचा म्हणजे बोलायचं झालं साक्षात्कार तर स्वामी हे कशाचे भुकेले आहेत ते स्वामी हे आपल्या भक्तांच्या भक्तांच्या भक्तीवर भक्तीचे भुकेले आहेत. त्यांना कुठला नैवेद्य, कुठला प्रसाद असा काय लागत नाही. आणि राहिला व प्रश्न तर ह्याचा श्रद्धा आणि अंधश्रद्धा. श्रद्धा म्हणजे काय, जे आपण मनाने आपण हे करतो, स्वामींची भक्ती करतो आणि त्यातून आपल्याला जे आपल्याला अनुभव भेटतात त्याला भक्ती म्हणतात. आणि अंधश्रद्धेचा काय आम्हाला माहिती नाही, कारण की आम्ही स्वामी भक्त आहोत. श्री स्वामी समर्थ.
मी प्राजक्ता पनवेलमध्येच राहते. मला कालच माझ्या मैत्रिणीने सांगितलं की इथे स्वामींचा साक्षात्कार झालेला आहे आणि मला तो ब- स्वतःच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायचा होता. मी तो बघितला आणि मला खरंच याची खूप प्रचंड अनुभूती आली की खरंच स्वामी आहेत. ही माझी खूप श्रद्धा आहे, म्हणून मला ते स्वामींचा साक्षात्कार आज स्वतःच्या डोळ्याने बघायला भि- दिसतो. अंधश्रद्धा आहे की नाही ती मला ठाऊक नाही, माझा त्याच्यावर विश्वास नाही, पण स्वामी आहेत, हे सगळ्यांच्या पाठीशी आहेत आणि माझा त्याच्यावर खूप विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.
आजच्या या कलयुगात देखील स्वामी आपल्या भक्तांना वेळोवेळी मैं गया नहीं जिंदा हूं या वाक्याची प्रचिती वारंवार विविध प्रकारे आपल्या भक्तांना देत आहेत.